राम राम अण्णा, कुठे निघाले बा एवढ्या गडबडीनं? काय अर्जंट काम काढलं बा?
अरे बा गण्या, तू इकडेच तर निघाल तुम्ही. बरं झालं तू भेटला मला रस्त्यात. लका फोन तर उचलत जाय, कधी बी लावत लका बिझीच येतो ना तुझा फोन. कुणाशी बोलत राहते एवढा टाईम?
अं, ते का अण्णा, आता माय लग्न जुळलं तर बायकोशी बोलतो बा मी फोनवर.
हो काय, बरं झालं बाप्पा तुझं लग्न जुळलं तर चांगलं झालं. बोल बोल, फोनवर बोल. एकदा का माणसाचं लग्न झालं ना, बाबू बायको समोर असली ना तर बोला वाटत नाही माणसाले. आता घे बोलून जेवढं बोलायचं आहे तेवढं.
अण्णा मग तुमच्या लग्नाच्या वक्ती तुम्ही बोलत होते का काकूशी?
अरे काय रे बा, मी माझ्या बायकोशी लग्न झाल्यावर दहा दिवसानं बोललो होतो.
हा अण्णा, मग बाकीचं कसं बा?
अबे गण्या, माया बायकोशी मी कधी बोललो काय बोललो ते नाही महत्वाचं, पहिले मला बाया दे.
हा अण्णा, तुमचं तर लग्न व्हायला ना, तुम्हाला काय पाहिजे बाया?
अबे दलिंदरा, मला कापूस याच्याला बाया पाहिजे ना. हा काहून डोकं खराब करून राहिला माय? पहिलेच तर मजूर नाही भेटून राहिला, त्यात तू डोकं खराब करून राहिला. त्यात इकडे वावरातला का कापूस एवढा फुटेला आहे की बाप रे बाप. हा दे बरं बाया दे लवकर मला. तुंगा आहे ना तुझ्याजवळ, तुंगावाला आहेस ना तू, दे बाया दे. मजूर पाहिजे मला माझ्या कापूस याच्याले, त्यासाठीच मी तुझ्याकडे येऊन राहिलो तू.
अच्छा, तुम्हाला कापूस यायला बाया पाहिजे काय? अण्णा आता तुम्ही चोवीस तारखेला आराम करा, मस्त आराम करा. मजूर तुम्हाला चोवीस तारखेला भेटणारच नाही.
हा काहून रे बा?
मग काय तो अण्णा, वीस तारखेला ते इलेक्शनचा प्रचारातच राहतील बाया, इलेक्शनच्या कामात. वीस तारखेला इलेक्शन होऊन जाते, मग दोन दिवस ते सगळेजण आराम करतील. हा एवढे दोन हप्ते बिचाऱ्यानं प्रचार केला, सगळे प्रचारात बिझी होते, दिवस रात निरा फिरत राहिले, कामात राहिले, मग आराम करतील. आणि तेवीस तारखेला इलेक्शनचा रिझल्ट आहे, मग त्या दिवशी जे जिंकेल त्याच्या मिरवणुकीत ते नाचायला जातील आणि मग चोवीसला आराम करतील. पंचवीसला बोला तुम्ही आता. हो, पंचवीस शिवाय मजूर येत नाही तोपर्यंत अण्णा या मजुराचा पुरा कार्यक्रम पॅक आहे.
मोठा घोर व्हायला रे गण्या या मजुराईचा. माया वावरात लेका ह्या कापूस फुटला ना रे. जर का पाणी गिनी आलं ना भाऊ तर लय घोर होईन लेका. सोयाबीनच्या वक्ती बी असाच लेका मला मजूर भेटत नव्हता. त्या वक्तीला का त्या ladaki bahin Yojana चे पैसे भेटले होते ना, सोयाबीन सोंगायला कोणीच यायला तयार नव्हतं लेका. खरे गण्या, तुझ्या तुंगा आहे ना बाबा, काही मजूर तर असतील ना तुंग्यात, की ते गेले आता सगळे प- प्रचाराले.
अण्णा तसं पाच सहा बाया आहेत, पण तेवढ्या होईल का सांगा बरं?
काय फक्त पाच सहा बायाच आहेत का रे? मायले का दहा एकरात कापूस आहे ना, वावर तर असं फुटलं का. आता या पाच सहा बायाला जर घेतलं तर किती दिवस लागतील? त्या त्या पाण्याचं सांगता येत नाही का. असं म्हणून राहिलं पाणी बी येईल म्हणते. काय गड्या तिकडे त्या रत्नाबाईच्या तुंग्यात बी पाच सहा बायाच आहे वाटते. काय करा काय समजून नाही राहिलं मला.
काय अण्णा, रत्नाबाईच्या तुंग्या ते पाच सहाच बाया आहेत काय?
अरे हो ना गण्या, मला गड्या आता असं वाटून राहिलं की मजूर काय मेळ गाठून आणा काय, पण तिकडे बी ते लोक प्रचाराला गेले असतील ना. बरं गण्या, एक काम करणार रे, तुया तुंगा आणि त्या रत्नाबाईच्या तुंगा तुम्ही एक कर ना. पाच सहा बाया तुया आणि पाच सहा बाया त्या रत्नाबाईच्या, दहा बारा बाया झालं तर एक अं, मस्त होऊन जाते, एक एक तुंगा होऊन जाते. माझ्या वावरात तेवढ्यानं कापूस यायला काम सुरू बी होऊन जाते. काय म्हणतो मग?
हो अण्णा, पण ते रत्नाबाई ऐकीन का हो?
वा, काऊन नाही ऐकीन? चल चल माझ्याबरोबर.
तसं नाही अण्णा, ते रत्नाबाई माया अपोजिट आहे की नाही, म्हणून म्हटलं ऐकीन काय बा ते.
तू काही टेन्शन नको घेऊ गण्या, चल माझ्यासोबत त्या रत्नाबाईच्या घरी जाऊ आपण. बरं ती आहे ना बा घरी की ती गेली प्रचाराले, ते सांगता येत नाही बा आजकाल कोणाचं, उठलं सुटलं चाललं प्रचाराले. चल बरं लवकर जाऊ तिच्या घरी जाऊन पाहू आपण, चल.
रत्नाबाई, ओ रत्नाबाई, घरी आहे का ओ रत्नाबाई?
अण्णा तुम्हीच विषय काढा बा. मायन रत्नाबाईचं एवढं खास नाही आहे बरं. माय म्हटलं ना रत्नाबाई ऐकून की नाही सांगता येत नाही. पाहिजा बा तुम्हीच विषय काढा बरोबर पद्धतशीर.
गण्या तू काही काळजी करू नको, मी करतो बराबर.
कोण अण्णा आहेत होय? या ना अण्णा घरात या.
नाही रत्नाबाई, आम्ही काही घरात येत नाही, लय गडबडीत आहो आम्ही. एक काम होतं त्याशी, त्यासाठी आम्ही आलतो त्या इकडे.
काय काम होतं बा एवढं? बापरे गण्या, तूही आला होय? काय गण्या गेला नाही वाटते तू प्रचाराले? तू आता सारा तुंगा गेला वाटते प्रचाराले.
का हो रत्नाबाई, त्या तुमच्यातल्या बाया तर गेल्या ना तिकडे प्रचाराले, मग तू कोण नाही गेली?
माया साऱ्या बाया थोडीच गेल्या, पाच सहा बाया आहेत गावात, त्या नाही जात मग प्रचाराले.
ओ रत्नाबाई, मी काय म्हणतो ऐक ना. रत्नाबाई, तुझ्या तुंग्यातल्या पाच सहा बाया अं, प्रचाराले नाही गेल्या, तसं गण्याच्या तुंग्यातले पाच सहा बाया नाही जात प्रचाराले. मग तुम्ही एक काम करा ना, दोघे मिळून एकच तुंगा काऊन नाही करत? मस्त एक तुंगा बनते आणि गावातले होके बी भेटतील तुम्हाला. काय म्हणतं सांग आता.
दोन्ही मिळून एक तुंगा?
हो, तुम्ही दोघं एकत्र येऊन युती करा ना. ते राजकारणी पक्षवाले कसे करते, एकत्र येतात, युती करतात आणि निवडणुका लढवतात आणि सत्ता स्थापन करतात. तशी तुम्ही बी दोघं जण एकत्र या, युती स्थापन करा आणि गावात तुमची सत्ता स्थापन होते ना. मग गावातले सारे होके तुमच्याच जवळ राहतील. बायाचे पैसे देऊन अर्धे अर्धे पैसे वाटून घेत जा तुम्ही. सांग मग रत्नाबाई काय म्हणतो?
ओ रत्नाबाई, मी काय म्हणतो ऐक ना. रत्नाबाई, दोघांच्या तुंगा आपण एक केला ना, आपल्या दोघांचाच फायदा होईल ना मग.
तो कसा काय बा?
अव रत्नाबाई, आपण काय करत जाऊ, आपल्या तुंग्यातल्या बायले जादा रोजी देऊ. आता बारा रुपये किलो कापूसाची रोजी आहे ना, तर आपण पंधरा रुपये किलो करू. आणि बायले दिवसातून दोन वेळा चाय मालकाकडून आणि इमलची पुडी, खर्रा, पानसुपारी, तंबाखू बी हं, हे मालकच देत जाईन. आणि मी काय करतो, एक व्हॉट्सअपचा ग्रुप तयार करतो आणि एक टेलिग्रामचा ग्रुप तयार करतो. व्हॉट्सअपच्या ग्रुपवर आपण आहे ना आज बा सकाळी बा कोणाचा होका घेतला आणि कुठे कोणत्या वारात जावं लागते याचे मेसेज पाठवून देत जाईल मी. आणि टेलिग्रामच्या ग्रुपवर आहे ना मस्त नवीन नवीन पिक्चर पाठवून देत जाऊ. आपल्या बायाजवळ मोबाईल आहेत ना, आजकाल तर प्रत्येक मजुराकडे मोठा मोबाईल आहे बाई, आणि बायाला पिक्चर आवडतात, घरातले पिक्चर आवडतात. मी मस्त टेलिग्रामच्या ग्रुपवर आहे ना त्याला नवीन नवीन पिक्चर देतील पाठवून. आणि ह्या सुविधा आपण आपल्या तुंग्यातल्या बायाला देत जाऊ, मग आपला तुंगा बी वाढीन आणि आपल्या तुंग्याला जास्त हुके बी भेटतील. काय म्हणतो सांगतो, माय असा प्लॅन आहे, आपला तुंगा मस्त हायटेक करायचा. हा मग आपला मस्त फायदा होईल, आपल्या याच्यात मजूर खुश होईल आणि आपल्याला मस्त हुके भेटतील आणि आपला फायदा होईल, असं माय म्हणणं आहे बा. सांगा तर रत्नाबाई काय म्हणतो तू?
बापरे गण्या, तू येतं लयच डोकं चालते का? हं ते पाय मला काही ते समजत नाही, ते व्हॉट्सअपचं आणि ते काय ते ग्रुप आणि टेलिग्राम ते तू पाहत बस बा, मी तेवढ्या बाया देतो जमून.
वा रे लेका गण्या, मॅच लेका तुला आयडिया दिली की बा एक तुंगा करा आणि तुला का मलाच झाप देऊन राहिला का लेका? माझ्याकडून तुला का बारा रुपये किलोनच मजुरी घेतो रे बा कापसाची, आणि लागन तर चहा पाणी आणि पान सुपारी देतो बा मी.
बरं अण्णा, तुमच्यासाठी काही गोट आहे का राजा हो?
गण्या लेका लय भारी आहेस बे तू, लय भारी आहेस लेका. तुला लेका इलेक्शनमध्ये उभं राहायला लागत होतं, लेका निवडून आला असता तू. खरंच लेका गण्या लय भारी आहेस लेका तू, मानलं लेका तुले.